अव असं पीक तरारून आलं की पाऊस दडी मारतोया, काय करावं?
बीबीएफ आहे ना.
सोयाबीन शेंगावर आलं की धो धो पाऊस पडतोया, सगळं पाणी पाणी होतंय, काय करावं?
बीबीएफ आहे ना.
अव यंदा महागाई केवढी, त्यात सोयाबीनला काय आणि चण्याला काय, पेरायला लय बी लागतंय, काय करावं?
बीबीएफ आहे ना.
रानात एवढं पीक मावतंय की किडीसाठी फवारणी करायला जावं तर चालता बी येत नाही.
अरे बीबीएफ आहे ना. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर, बीबीएफ यंत्राने पेरणी करा. गादी वाफ्यावर पेरल्यामुळं मुळाजवळ ओलावा टिकतो, जादा पाण्याचा निचरा होतो, पेरणीला बी फार कमी लागतं आणि पिकामध्ये मोकळ्या सरीत हवा खेळती राहते.
चला मग आता बीबीएफ नच पेरणी करू आणि बदलत्या हवामानावर मात करू.
या खरीपाची पेरणी बी बी एफ टोकन यंत्रणेनेच करावी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई कार्यालयातून आवाहन करण्यात येत आहे.